Oh my God.
Size बघा, खूप जड आहे.
Oh my God.
याचं वजन बाबा जवळजवळ 20 एक किलोचं आहे, 20-22 किलो आहे. धन्यवाद. मित्रांनो बघा, बाबापूर गावामध्ये आपण एक साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. त्यांचं मत आहे अजगर आहे. बघू तिथं गेल्यावर कोणता साप, तुम्हाला नक्की व्हिडिओ बघायला भेटेल. मित्रांनो बघा, रात्रीची वेळ आहे. आपण दादांनी कॉल केल्यानंतर त्यांच्याकडे आलेलो आहे. तर बघू त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरू. दादा, नाव काय आपलं?
राजू तुळशीराम दळवी.
राजू दादा तुळशीराम दळवी. गाव कोणतं?
बाबापूर आहे.
बाबापूर. बघा, आपण वणीपासून खूप अंतर पार करून आलेलो आहे. आणि बघा, इथं शेजारीच मार्कंडे पर्वत आहे, खूप मोठं असं जंगल आहे. जंगलाच्या दिशेने त्यांच्याकडे एक अजगर जाती साप आलेला आहे. तर बघूया अजगर कसा असतो, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवण्यात येईल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघा, खूप घाबरलेले असताना मला कॉल केलेला आहे. तर या इथं बघू शकता तुम्ही, पण बघू शकता, हे बघा. ओ my God. मित्रांनो बघा, खूप मोठी साईज आहे. हे बघा, कसं कुंडी कुंडली मारून बसलेलं आहे.
आवाज पहा ना कसा येऊ राहिला.
चला तर थोडं मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ.
डरला ना ते काय. गोण्या, मोठी गोणी दे. गोणी दे, हे मोठी गोणी दे.
नाही, नाही, राहू दे, राहू दे.
काही नाही, तर निवांत होऊ दे.
तर बघा, मधून काढता काढता आपण खूप दमलेलो आहे. हे बघा, त्याची अटॅक करण्याची पद्धत बघा.
5 फुटाचा असेल ना? नाही, जास्त असेल.
नाही येणार, जाऊ दे.
बरं का? भगवान भाऊ.
बाहेर घेऊन जाऊ, बाहेर या.
भगवान भाऊ घाबरले.
हा, मी घेतो, थांब. तर मित्रांनो बघा, रात्रीची वेळ आहे. या सापाबद्दल आपण सकाळी माहिती टाकणारच आहे. बघा, आता रात्रीची वेळ असल्याने आपल्याला खूप अडचणीचा सामना करावा लागतो. जागा पण कमी आहे, माणसं पण भरपूर आहेत.
एवढा गट पण राहत आहे ना.
पिशवी पुढं कर.
या ना इकडे.
Okay, okay. पिशवी धर व्यवस्थित.
तुम्ही भगवान मग आम्ही उसकाटूनच देतो ना. तर ते कळायला पाहिजे ना त्यांना.
खूप वेळ झाला, आपल्याला पर्याय नाही दुसरा. हे बघा, तर मित्रांनो, असाच तो धरल्यानंतर मागं पुढं आडा मारतो आणि माणसाचे हाडे मोडून, जनावरांचे हाडे मोडून.
मोठे ते मोठे, थांबा. बसला का?
हे बघा, आपण काळजी घेऊन पिशवीमध्ये पॅक केलेला आहे. चला तर रात्रीची वेळ आहे, आपण उद्या या सापाला रिलीज करणार आहे. तत्पूर्वी चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याचं वजन बाबा जवळजवळ 20 एक किलोचं आहे, 20-22 किलो आहे. धन्यवाद.
भगवान भाऊ.
त्याचा फुंकरण्याचा आवाज बघा. हे बघा, चिडल्यानंतर जंप मारून चावण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. त्याचे दात जे असतात पूर्णपणे वाकडे असतात. आता बाईट करण्याच्या पोझिशनमध्ये आहे, आपण बघू शकता. हे बघा, किती फास्ट पद्धतीने मुवमेंट असते. लहान लहान कुत्रे, म्हैशी, गाई आणि शेळ्यांना पिळा मारून त्यांना गुदमरून मारतो, त्यांचे हाडे मोडतो, नंतर तो गिळतो. तुम्हाला थोडक्यात माहिती सांगायची म्हटली तर हा अजगर जातीचा साप आहे. याला इंग्लिशमध्ये इंडियन रॉक पायथन असं म्हटलं जातं. बघा, आपण रात्रीच्या वेळी रेस्क्यू केलेला होता, तर आता सोडण्यासाठी जंगलामध्ये जाणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला याबद्दल छोटीशी माहिती. हा जो साप आहे आपल्या भक्ष्याला पूर्णपणे पिळा मारतो आणि त्याचे पूर्णपणे हाडे मोडतो, नंतर तो गिळतो. तर बघा, खूप चिडलेला आहे आणि हा जो साप आहे हा पूर्णपणे बिनविषारी असतो. तरी पण बघा, बिना माहिती या सापाला कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. हे बघा, याची साईज बघा, खूप मोठी साईज आहे. याचं वजन अंदाजे 25 ते 30 किलो पर्यंत आहे. हे बघा, तर आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सापांच्या जाती पूर्णपणे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. असं जरी धरलं तर तो आपल्या शरीराला पिळा मारतो, नंतर तो करतो. बघा, ची साईज बघा, खूप जड आहे. तर या सापाचे जे तुम्हाला दात थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. जवळ या. हे बघा, हे जे दात असतात पूर्णपणे वाकलेले असतात आणि दात काढण्यासाठी तो थोडं पलटी मारतो, नंतर ते दात निघतात.
डोंगर बघताय. आपण एक इंडियन रॉक पायथन रेस्क्यू केलेला होता रात्रीच्या वेळी. आपण लगेच दुसऱ्या दिवशी निसर्गामध्ये सोडण्यासाठी जात आहे. मित्रांनो, आपण फायनली जंगलामध्ये पोहोचलेलो आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप मोठा असं जंगल आहे, जंगलाचा एरिया आहे. Oh my God. तर बघूया मित्रांनो, आपण मार्कंडे पर्वताच्या जंगलामध्ये आलेलो आहे. आपण बाबापूर गावला रात्रीच्या वेळी घरामध्ये एक अत्यंत मोठी साईज असा इंडियन रॉक पायथन अजगर जातीचा साप रेस्क्यू केलेला होता. माझ्या सोबतीला आहे दीपक भाऊ कनसे आणि माही भाऊ, ते पण सर्पमित्र आहेत. तर बघा, त्यांच्यासोबत राहून आपण हा साप निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तर थोडक्यात त्या सापाबद्दल तुम्हाला माहिती सांगायचीच आहे. Oh my God, हे बघा, आवाढव्य स्वरूप आहे. काही वेळातच तो निसर्गाच्या दिशेने रिलीज होईल. हे बघा, खूप मोठी साईज आहे. तर या सापाबद्दल थोडीफार माहिती सांगू इच्छितो की हा जो साप आहे, गाई, म्हशींना, शेळ्या, मेंढ्या, कोंबडे असे ना पिळा मारून ते कुंडली करून बसतो आणि जंप मारून चावण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. तर बघूया, हे बघा, अटॅक करण्याची पद्धत त्याची बघा कशी आहे. तर आपण या सापाला त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, बिना माहिती, बिना प्रशिक्षण कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन, माहिती असणं, सापांच्या जाती पूर्णपणे माहिती असणं खूप महत्त्वाचं असतं. तो बघा, त्वरित जंगलाच्या दिशेने जाणार आहे.
Rock python.
आपण बघू शकता, त्याला कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता निसर्गाच्या दिशेने जात आहे. मित्रांनो बघा, साप वाचवल्यानंतर जंगलात सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. म्हणून मी सतत म्हणत असतो, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. एक पाऊल प्रगतीकडे. साप वाचले तर निसर्ग आपोआप वाचेल आणि निसर्ग वाचला तर पर्यावरण समतोल राहील. वेळोवेळी पावसाळा, उन्हाळा हे ऋतू वेळोवेळी हे होत राहतील. तर मित्रांनो बघा, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला यापुढे चांगली व्हिडिओ बनवता येईल, नवीन नवीन सापांच्या जाती आपल्यापर्यंत पोहोचता येतील. आणि बेल आयकॉन पण ऑल करा, जेणेकरून माझी व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद. तो बघा, जंगलाच्या दिशेने गेलेला आहे.